सुसंस्कृत असं आणि पुरोगामी विचाराचा राज्य आहे असं आपण मानतो आणि मानत आलेलो आहोत. पण गेले काही वर्ष पाहिलं, हे नवीन सरकार आल्यापासून हे चित्र पूर्णपणे बदलत चाललंय असं पण बघतोय. आपले नेते मंडळी जे महाराष्ट्राचे होते ते अतिशय दूरदृष्टीचे, संयमी, अतिशय सुसंस्कृतपणाने बाजू मांडणारे. अनेक वेळेला वादविवाद, जसं सप्तर्षी साहेबांनी सांगितलं, वादविवाद होणारच, शेवटी लोकशाही आहे, इश्यूजवर वादविवाद व्हायलाच पाहिजे, पण त्याच्यानंतर एकत्र येऊन चहा पिणं बाहेर, अशी एक संस्कृती महाराष्ट्राने जोपासली आहे. नऊ महिनेच मी आमदार होते, पण त्या ठिकाणी जे एक खेळीमेळीचं वातावरण, एकमेकांचा आदर करण्याचं वातावरण जे होतं ते आता कुठेतरी लोप पावते असं बघायला मिळतं. बारा वर्ष खासदार होते, दिल्लीमध्ये पण आपल्याला सांगते आवर्जून की ज्या वेळेला महाराष्ट्रात काहीतरी चुकीचं घडतं त्यावेळेला तिथले खासदार आम्हाला आवर्जून येऊन भेटतात की अहो महाराष्ट्रात असं होतंय. म्हणजे कुठल्याही राज्यातले ते खासदार असले तरी महाराष्ट्राबद्दल त्यांना जी आपुलकी, जे प्रेम, जे आपलेपणा वाटतो तो एक वेगळाच, कारण इतरांच्या राज्याबद्दल एवढा आपुलकी वाटणं हे काय साधी गोष्ट नाहीये. पण महाराष्ट्र हे सगळ्यांच्याच डोळ्यात एक संयमी महाराष्ट्र, एक पुरोगामी महाराष्ट्र, एक सुसंस्कृत महाराष्ट्र, आपण महाराष्ट्रासारखं झालं पाहिजे असं आदर्शवत असं एक चित्र निश्चितपणे आतापर्यंत आलेलं आहे. पण आताच जे आपण बघतोय, जे कारनामे चालतात, म्हणजे मगाशी मी खाली बसलो होतो त्यावेळेला हेच म्हणत होतो की आता तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर कदाचित तुम्हाला शिवीगाळ करता आली पाहिजे, मारहाण करता आली पाहिजे, गुंडाइझम करता आला पाहिजे, तर ते तुमचं एक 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 डिग्री आहे की तुम्हाला आमदार होण्यासाठी, असं काहीतरी आहे का हे वाटायला लागलेलं आहे. वास्तविक पार्टी विथ अ डिफरन्स असं बीजेपीला मानायचे आणि आपल्याला पण वाटायचं की ठीक आहे, हे लोक सत्तेत आले तर कदाचित भलं काहीतरी होईल, चांगलं काहीतरी होईल, पण हे न होता चुकीच्या मार्गाने आपल्याला सगळं काय चालताना दिसतंय. आज महाराष्ट्रात नाही, देशात ही परिस्थिती आहे की काहीही कोणीही सरकारच्या विरोधात बोललं की ताबडतोब त्याला काहीतरी मारहाण तरी होणार, नाही तर ट्रोलिंग तरी होणार, आणि आपण हे बघतोच आहे काय होतंय ते. मला असं वाटतं हे जे चित्र तयार झालंय हे पूर्ण देशभर चाललेलं आहे. कारण प्राईम मिनिस्टर ज्यावेळेला मणिपूरमध्ये होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तिकडे जात नाही, त्याच्याबद्दल बोलत नाही, हाच आदर्श मग खाली येतो आणि तो आदर्श घेऊन ही सगळी मंडळी वागतायत.